राज्यात कालपासून पावसाचा जोर काहीसा कमी झालाय, तर राज्याच्या अनेक भागात आज आणि उद्या पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. 2 दिवसानंतर राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. उद्या जळगाव, विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी मराठवाड्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसेच विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. शनिवारी आणि रविवारी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाची हजेरी राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशातही सर्व जिल्ह्यांमध्ये शनिवारी आणि रविवारी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.